श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री घरात ही 5 कामे करते तिचा पती धनश्रीमंत होतो. ज्या घरातील स्त्री काही खास गोष्टी करते त्या घरात समृद्धी, सुख आणि श्रीमंती येते. अशा घरात लक्ष्मी सदैव नांदते, घरात समृद्धी येते. जर तुम्हीही तुमच्या घरामध्ये सुख शांतीसाठी आज आपण अशा 5 खास गोष्टी जाणून घेणार आहोत. जेव्हा एक स्त्री तिच्या घरात या गोष्टी करते तिचा पती आर्थिकदृष्ट्या मजबूत होतो. स्त्री ही घरातील लक्ष्मी असते. स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणून ओळखलं जातं, कारण जिथे स्त्री आनंदी आणि समाधानी असते तिथे सुख समृद्धी नांदते. पण केवळ स्त्री असणं पुरेसं नाही, तर ती काही विशिष्ट गोष्टी करत असेल तरच धनलाभ आणि घरात सकारात्मकता निर्माण होते. चला तर पाहूया त्या खास गोष्टी ज्या गृहलक्ष्मीने आपल्या घरात केल्या पाहिजेत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद मिळावा यासाठी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. ज्या घरातील स्त्रिया या 10 गोष्टी करते तिथे श्रीमंती येते. नंबर 1, घरात सकाळी लवकर उठून स्वच्छता करणे. ज्या घरातील स्त्री सकाळी झाडू लावते, दारात रांगोळी घालते, घरात रोज देवपूजा करते, प्रत्येक सकाळची सुरुवात चांगली झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. ज्या स्त्रिया सूर्योदयाच्या आधी उठतात, घर स्वच्छ करतात, रांगोळी घालतात आणि देवाची पूजा करतात त्या घरात पैशाची कधीच कमतरता भासत नाही. स्वच्छता ही लक्ष्मी मातेचे पहिले लक्षण आहे. जिथे स्वच्छता असते तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. नंबर 2, देवी लक्ष्मीची पूजा करणे आणि दीप प्रज्वलन करणे. जी स्त्री देवी लक्ष्मीची पूजा करते, तुपाचा दिवा लावते, तिच्या पतीचं नशीब उजळतं. लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी रोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. विशेषतः संध्याकाळी दिवा लावल्याने घरात धनप्राप्तीच्या संधी वाढतात, कारण लक्ष्मी देवीला प्रकाश प्रिय आहे. रोजच्या या छोट्याशा कृतीने घरात आर्थिक समृद्धी वाढते. नंबर 3, घरातील पुरुषाला सकारात्मक ऊर्जेने प्रेरित करते. एक स्त्री तिच्या पतीला प्रेमाने आणि आत्मविश्वासाने बोलत असेल तर तिचा पती प्रत्येक कार्यात यश प्राप्त करू शकतो. एक स्त्री जर तिच्या पतीला आत्मविश्वासाने पुढे जाण्यास प्रोत्साहित करत असेल तर तो अधिक मेहनतीने काम करतो आणि आर्थिक स्थैर्य मिळवतो.
नवऱ्याला सदैव सकारात्मक बोलून प्रोत्साहित करणे हे घरातील स्त्रीचे मोठे योगदान असते. नंबर 4, अन्न शुद्ध व सात्विक ठेवणे. ज्या घरात स्वयंपाकघरात स्वच्छता राखली जाते, ताजं अन्न वाया घालवले जात नाही, त्या घरात अन्नपूर्णेचा आशीर्वाद कायम असतो. अन्न हे फक्त पोट भरण्यासाठी नसते, तर ते सकारात्मक ऊर्जा निर्माण करते. ज्या घरात सात्विक आणि स्वच्छ अन्न बनवलं जातं तिथे पैशांची आणि आनंदाची वाढ होते. नंबर 5, रोज तुळशीची पूजा करणे. ज्या घरातील स्त्री तुळशीला रोज पाणी घालते आणि पूजा करते त्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. तुळस ही अत्यंत पवित्र मानली जाते. रोज संध्याकाळी तुळशीपाशी दिवा लावल्याने घरात आर्थिक समृद्धी वाढते. नंबर 6, दानधर्म आणि अन्नदान. ज्या घरात नियमितपणे दानधर्म केला जातो, जिथे धनलाभ होतो तिथे धनलाभ होतो. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. त्यामुळे घरात सदैव अन्न आणि धनाची भरभराट होते. घरात अत्तर, उदबत्ती, गंध वापरला जात आहे. घरात नेहमी सुगंध असला पाहिजे. मंद सुवास आणि स्वच्छता हे धनलक्ष्मीच्या आगमनाचे संकेत असतात. घरात वाद, भांडण असल्यास धनलाभ होत नाही. गृहलक्ष्मीने कुटुंबात शांतता आणि प्रेम टिकवून ठेवले तर आर्थिक स्थिती सुधारते. तर मित्रांनो, याच गोष्टी तुम्ही अंमलात आणल्या तर तुमच्या घरातही श्रीमंती येईल. एक स्त्री ही एक वेळ केवळ पत्नी नसते, तर ती संपूर्ण घराची आर्थिक व मानसिक उन्नती करणारी देवी असते. लक्षात ठेवा, पैसा केवळ परिश्रमानेच मिळत नाही, तर तो योग्य विचारसरणी आणि सवयींनी तो टिकूनही राहतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ इतरांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.